नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाचा खरा अर्थ शोधण्यासाठी माणूस कित्येकदा अनंत वाटा चोखाळतो, विविध भक्तिमार्ग आणि गुरूंना शरणागत होतो, परंतु त्या शोधाचा अंत कधी पूर्ण समाधानात होतो का? आज आपल्यासमोर आहेत नीता पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी गावातील एक निवृत्त सहाय्यक प्राध्यापिका, ज्यांनी अध्यात्माच्या शोधात विविध मार्ग चोखाळले, अनेक गुरूंना शरण गेल्या, परंतु समाधान मात्र दूर दूर राहिले. त्यांना लहानपणापासूनच परमेश्वर यांच्या शोधासाठी ओढ होती. त्यांनी महाराष्ट्रात पारंपरिक भक्ती साधना, उपवास, व्रत आणि वामनराव पैंसारख्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रयत्न केले, परंतु जिथे त्यांनी भक्ती केली तिथे त्यांना मनःशांतीचा लाभ झालाच नाही. उलट मानसिक आणि शारीरिक त्रास वाढत गेला. हे सर्व सोडून निराशा आणि नास्तिकतेच्या वाटेवर असताना त्यांचं जीवन दोन हजार वीस साली संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाने बदलून गेलं. संत रामपालजी महाराज यांना शरण येऊन मिळालेल्या दीक्षेमुळे नीता पाटील यांना केवळ आध्यात्मिक लाभच नाही, तर त्यांच्या शारीरिक आणि आर्थिक समस्यांनाही पूर्णविराम मिळाला. त्यांच्या अनुभवांनी हे सिद्ध केलं की सत्यभक्तीमुळे परमेश्वरच जीवनात चमत्कार घडवू शकतात. चला ऐकूया नीता पाटील यांचा जीवन प्रवास, त्यांचे अनुभव आणि संत रामपालजी महाराज यांच्या भक्तीने त्यांच्या जीवनात कसा प्रकाश आणला त्यांच्याच शब्दातून.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
माझं नाव नीता पाटील.
आपण कुठून आलात?
मी महाराष्ट्रातून शिरोळ तालुक्यातून जिल्हा कोल्हापूर सैनिक टाकळीहून आले आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी एम ए बी एड इंग्लिशमधून सहाय्यक प्रोफेसर होते. त्यानंतर आता शेतीही बघत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सन दोन हजार वीसमध्ये मी संत रामपाल महाराजांची गुरुदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
महाराष्ट्रात जी काही पारंपरिक भक्ती साधना करतात, जे काही श्रावण महिन्यातील सोमवार असतील, मार्गशीर्षमधील गुरुवार असतील, सगळ्या सगळ्या भक्तिपूजा मी करत होते.
जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की देवीदेवतांना पूजा करणे, त्याचप्रमाणे व्रतवैकल्य करणे, तीर्थास जाणे, या भक्ती साधना आपण करत होतात. तर मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या चरणात येण्या अगोदर मी इतक्या सर्व भक्तिसाधना केल्या होत्या.
स मग प्रामुख्याने सांगायचं झालं तर वयाच्या आठव्या वर्षी मी नदीकाठी गेले असताना मला शुभ्र रंगाची शंकराची पिंडी म्हणतो आपण, लिंग जे म्हणतो ते सापडलं नदीमध्ये. माझी भक्ती इतकी शंकराच्या चरणी वाहून गेली की मी प्रत्येक क्षणी शंकराच्या सगळ्या काही भक्तिसाधना, पूजा अर्चा मनोभावे करत असे. परंतु मला ज्या गोष्टीसाठी त्यांची मी भक्तिसाधना करू लागले, जे काही लग्न होण्या अगोदर म्हणा, आपल्या प महाराष्ट्रात सोळा सोमवार वगैरे करतात, त्या सोमवार मला आपल्या रिलेटिव्हजनी करायला लावले, ते सगळे सगळे मी मनोभावे केले. पण मला पूर्णपणे ह्या उलट त्याचा अनुभव आला की मी पूर्णपणे ह्या भक्तिसाधनेमधून बाहेर गेले. त्यानंतर मी निरंकारीमध्ये गेले होते, निरंकारीमध्ये दीक्षा घेतली होती. निरंकारी मला म मध्ये जे काही त्या गुरुजींचे ॲक्सिडेंट झाला त्यानंतर माझं मन वळलं. त्यानंतर मी वामनराव पैंच्याकडे वळले. माझं पूर्ण मन परमेश्वराच्या चरणी वाहत होतं. परमेश्वरासाठी शोधासाठी माझं मन अक्षरशः फिरत होतं, परंतु तिथंही सुद्धा मला समाधान मिळालं नाही. वामनराव पैंच्या ठिकाणी एक शब्द आला की परमात्मा तुमच्या आयुष्यात कसलाही हस्तक्षेप करत नाही, कर्माचे फळ हे भोगावे लागते. त्यानंतर मी खूप दुःखी झाले आणि माझं भक्तीकडून मन वळलं. मी खरोखर नास्तिक झाले, इतकी नास्तिक झाले की मी सगळे देवारासुद्धा बंद केला पूजा करण्याचे. माझे भक् इतकी मन माझं भक्तीत होतं की पूर्णपणे मी नास्तिक झाले. त्यानंतर एका दोन हजार वीस साली अक्षरशः मी दुःखी होऊन बसत होते. दिवस रात्र मी दुःखी असायचे आणि मला कसा अनपेक्षितपणे फोन आला आणि मी कानाला फोन लावला. तो माझ्या पतिदेवांचा मोबाईल होता, त्यांनी संपर्क साधला होता ह्या भक्ती साधनेसाठी. दीक्षा ते घेणार होते, पण मी सगळी गोष्टी संत रामपालजी महाराजांच्या ऐकल्या आणि मला माझ्या पतींच्या करवी दोन दिवसातच मला जगण्याचा मार्ग हा पुस्तक मिळालं आणि मी ते चार दिवसात पूर्ण केलं आणि अक्षरशः मला परमेश्वर मिळाले. त्या पुस्तक वाचल्यानंतर मला परमात्मा मिळाल्याचा मला आनंद मिळाला आणि मी त्याच फोन नंबरवर संपर्क साधला आणि मला ही दीक्षा घ्यायची आहे. आणि कोरोना पिरियडमध्ये मला घरी बसल्या साक्षात परम परमात्मा भेटले. परमात्मा संत रामपालजी महाराजांच्याकडून मला ऑनलाईन दीक्षा मिळाली आणि मला खरोखर आज मी अंतरात्म्यातून सुखी आहे. ह्या भक्ती साधनेत मला जे मिळायचं आहे ते मला मिळालं आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण एक निवृत्त प्रोफेसर आहात आणि एक शिक्षित आप समाजातून आप बिलॉंग करतायत आपण. मला हे विचारायचं आहे की एवढं शिक्षण घेतल्यानंतर आणि एक आजच्या युगाला कलियुगामध्ये विज्ञान युग म्हणतात आणि या विज्ञान युगामध्ये आपल्याला आध्यात्मिकाकडे आपली ओढ आहे आणि आपण बऱ्याच प्रयत्न केला. या पै यापूर्वीसुद्धा आपण बरेचसे गुरु धारण केले होते, जसे की वामनराव पै यांचीसुद्धा आपण साधना केली, त्याचप्रमाणे निरंकारी नंदन सद्गुरू या संस्थेतसुद्धा आपण जुडले होतात. तर मला हे विचारायचं होतं, एवढ्या सगळ्या उपासना केल्यानंतर संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आपल्याला जेव्हा कळाला, त्यानंतर जी आपली शोध होती परमात्मा प्राप्तीची, ती संपुष्टात आली का आणि खरंच का आपल्याला परमात्मा मिळाला का?
एवढे शिक्षण असूनसुद्धा माझी लहानपणापासून परमात्मा ओढीची भेट होती. परमात्मा भेटीची मला खूप खूप ओढ होती. शिक्षण एक आणि अध्यात्म एक वेगळा विचार आहे. निरंकारी मिशनमध्ये मला अजिबात संतुष्टी भेटली नाही. मला परमेश्वर कुठंही भेटला नाही. वामनराव पैंच्या पंथामध्ये सुद्धा मला परमेश्वर भेटी भेटीचा आनंद मिळाला नाही. पण संत रामपालजी महाराजांचं पुस्तक वाचल्यानंतर मला अक्षरशः परमेश्वराचं नाव काय आहे, ती भक्ती साधना काय आहे, ते सतमंत्र काय आहेत, हे सर्व सर्व कळून आलं. ह्या अध्यात्मामध्ये आणि शिक्षणाच्या स शैक्षणिक बाबतीत जो काय लाभ होत होता तो मला अजिबात समाधानकारक नव्हता. जो माझ्या अंतरात्मा जी परमेश्वर प्राप्तीसाठी जी तळमळत होता तो मला त्या गोष्टीचे समाधान मला संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे मिळालेलं आहे.
जसं तुम्ही आता उल्लेख केला की आपण सुरुवातीपासूनच परमात्मा प्राप्तीसाठी आपण भटकत होतात, या ना त्या संताकडे आपण जात होतात. मला हे विचारायचं आहे की समाजामध्ये अशी एक भ्रांती झालेली आहे की संत रामपालजी महाराज जे हिंदू देवता आहेत, जसे की ब्रह्माजी, श्री विष्णूजी, श्री लक्ष्मीजी, श्री महेशजी, या सर्व देवी देवतांची ते भक्ती सोडवत आहेत. ही गोष्ट जी आहे ही कितपत खरी आहे?
ही गोष्ट अशी गोष्ट ही खरी अजिबात खरी नाही आहे. ते कुठल्याही देवांची भक्ती सोडवत नाहीत, तर त्यांची सत्यभक्ती सांगतात. सत्यसाधना कशी करावी की जेणेकरून आपल्या भक्तांना त्याचे लाभ सहजरित्या प्राप्त होऊ शकतात. संत रामपालजी महाराज आपल्या भक्ती साधनेतून ह्या तिन्ही देवा ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांची भक्तिसाधना सोडवत नाहीत, तर त्यांचं खरं स्थान आपल्या शरीरामध्ये कुठं आहे ते सांगतात. तीनों देवा कमलदल बसे ब्रह्मा विष्णू महेश, प्रथम इनकी वंदना फिर सुन सद्गुरु उपदेश, हे परमात्मा सांगतात. परमात्मा संत रामपालजी महाराज हे सत्यभक्ती सांगतात. हे तीन देव ह्यांची पहिला वंदना कशी करायची, ह्यांची साधना कशी करायची जेणेकरून आपल्याला लाभ मिळू शकेल, आणि त्यानंतर सद्गुरूंचा उपदेश कसा सांगायचा, परमात्मा कोण आहेत, ईश ईश्वर आणि परमेश्वर कोण आहेत, हे तिन्ही देव कोण आहेत, त्यांचे आपल्याला लाभ कसे मिळतील, या सर्व गोष्टींचं स्पष्टीकरण संत रामपालजी महाराज यांनी सांगितलेलं आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की वास्तविक स्वरूपात श्री ब्रह्माजी, श्री विष्णूजी, त्याचप्रमाणे श्री महेश यांची जी भक्ती साधना आहे, त्यांची जी वंदना आहे, ही सर्वप्रथम आपल्या अनुयायाला संत रामपालजी महाराज देतात. त्याचप्रमाणे त्यांची साधनासुद्धा आपल्या मंत्राद्वारे सांगतात आणि त्यातून ते देव उन्नत झाल्यानंतर खऱ्या अर्थाने साधकाला लाभ होतो. आपल्यालासुद्धा जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांकडनं जे गुरुमंत्र घेतले आणि जी भक्ती साधना केली, त्यानंतर आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये त्याचप्रमाणे आपल्या परिवाराला त्यामधून काय काय समाधान किंवा काय काय लाभ आपल्याला आढळून आलेत.
लहानपणापासून मी जी शंकराची भक्ती करत होते, इतकी मनोभावी करत होते की ती कशासाठी महाराष्ट्रात करतात की चांगला पती मिळावा, पतीकडून सगळे आर्थिक लाभ मिळावेत, शारीरिक लाभ मिळावेत, आपल्या कौटुंबिक जीवन सुखी व्हावं, यासाठी शंकराची भक्ती ही खास करून महाराष्ट्रात केली जाते. पण माझं जेव्हा लग्न झालं, त्यावेळी मला असं दिसून आलं की माझे पूर्वीचे कर्म इतके वाईट असतील की सगळं काही मला उलट अनुभव यायला लागले. जसे पतिदेवांकडून जसं आर्थिक लाभ हवे होते, जसं आर्थिक सहाय्य म्हणा, शारीरिक सहाय्य म्हणा, कौटुंबिक सहाय्य म्हणा, यातील कुठलीही गोष्ट मला मिळाली नाही. त्यानंतर दोन मुलं झाली. मुलांच्यासुद्धा सुखासाठी मला श पतीकडून म्हणा किंवा घरातील रिलेटिव्जकडून काहीही सहाय्य मिळालं नाही. माझ्या मनाविरुद्ध सगळ्या गोष्टी माझ्या मनाविरुद्ध होत गेल्या. अशा प्रकारे मला शंकराची भक्ती मला अजिबात म्हणजे फळाला आली नाही आणि मला ती भक्ती सोडावी वाटली. त्यामुळे ह्या सगळं सगळ्यापासून मी ह्या भक्तीपासून, भक्ती साधनेपासून, पारंपरिक सगळ्या पूजा अर्चा व्रतांपासून मी दूर होत गेले. त्या आणि ज्या दिवशी मी परमात्मांच्या शरणी आले, परमात्मा संत रामपालजी महाराजांच्या शरणी आले, तेव्हापासून माझ्या घरात चार ते पाच लाखांचं सोसायटीचं कर्ज असल्याचं मला दिसून आलं आणि ते कर्ज अक्षरशः दोन वर्षात कसं फिटलं हे माझं मलासुद्धा कळून आलं नाही. ते फिटल्यानंतर सगळी शेती माझ्या हातात आली आणि तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत असे काही लाभ झाले की मला माझ्या हातात कधीही माझ्या कुटुंबाला पैशांची कमतरता भेटली नाही. आणि ज्या दिवशी मला संत रामपालजी महाराजांची भक्ती मिळाली त्या दिवसापासून माझे आर्थिक सगळी संकटं, माझ्या मुलांचं शिक्षण, माझे शारीरिक पीडा ह्या सर्व सर्व हळूहळू हळूहळू ह्या निघून जात गेलेल्या आहेत. मला शारीरिक पीडा होती. संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्यापासूनच्या अगोदरपासून कित्येक वर्ष माझ्या पोटात दुखत होतं. खूप खूप जसं लेडीजना प्रॉब्लेम असतो, गर्भाशयाचा प्रॉब्लेम असेल, थोडं मी ह्या गोष्टीला अवॉइड करत गेले की मला माझ्या घरच्या कुटुंबाकडून सुद्धा मला साथ मिळाली नाही. कुणीही मला दवाखान्यात माझ्या कर्मांचे फळ असावं असं मला वाटतं की मला दवाखान्यात न्यावं किंवा माझी काळजी घ्यावं असं सुख मला मिळालं नाही. ह्या ल संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यापासून ते इतका शारीरिक त्रास मला मोठा व्हायला लागला की मला ते जावंच लागलं. इतका म्हणजे सोनोग्राफी केल्यानंतर अक्षरशः नारळाएवढी माझ्या पिशवीला गाठ होती, पण त्या गर्भाशयाची गाठ जशी सामान्य लेडीजना असते त्या प्रकारे नव्हती. आश्चर्यचकितरित्या ती गाठ नारळाएवढी होती आणि गर्भाशयाच्या वरच्या बाजूला होती, जशी नाभीपर्यंत ती गाठ पसरली होती. आणि ही अलीकडचीच गोष्ट आहे, आज चार महिने झाले माझं ऑपरेशन झालं आणि इतका मला कुटुंबाकडून सहाय्य मिळालं आणि आज चार महिने झाले आहेत माझं ऑपरेशन होऊन. सगळे सगळे कुट कौटुंबिक सगळे रिलेटिव्ज माझे म्हणा, माझी मुलगी म्हणा, माझ्या मुलगीचे सासूबाई म्हणा, या सगळ्या लोकांनी माझी साक्षात परमेश्वराने सेवा करावी अशी माझी सेवा आजपर्यंत होत आहे. आणि त्यानंतर आर्थिक लाभ म्हणाला तर अक्षरशः सांगण्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिवसापासून मला शेती माझ्या हातात आली तेव्हापासून माझ्या शेतीला पाणी म्हणजे म्हणजे माझ्या कर्माचं फळ असावं असं मला वाटतं. पाण्याचा इतका त्रास होऊ लागला, इतका त्रास होऊ लागला. जेव्हा जेव्हा मी संत रामपालजी महाराज परमात्मा म्हणून जेव्हा मी त्यांची सद्भक्ती करू करायची, दहा मिनटं बसून त्यांचे नामस्मरण करायची, त्या त्यावेळी आश्चर्यचकितरित्या माझ्या शेतीवर पाऊस पडायचा. अक्षरशः पाऊस पडलेला आहे आणि पाणी मिळालेलं आहे. जेव्हा जेव्हा मी शेती वाळलेली आहे असं विचार करून ज्यावेळी मी शेती बघायला जात होते तेव्हा तेव्हा ती शेती हिरवीगार दिसत होती. अलीकडची गोष्ट, दोन महिन्यापूर्वीच अक्षरशः शेत वाळलं होतं माझं, दोन महिने पाणी नव्हतं. असा पाऊस पडला, तीन दिवस पाऊस पडला की मी गप्प शांत घरी बसले. खरोखर शेतीला माझ्या भरपूर पाणी मिळालं. अनेक अनेक लाभ आहेत जे सांगून सांगून मी थकीन तुम्हाला, परंतु अक्षरशः आजपर्यंत माझ्या शेतात एक एकरात इतका ऊसाचं वजन कधीही गेलं नव्हतं, असं वजन माझं गेल्या महिन्यात माझ्या ऊसाला गेलेलं आहे. माझे इतके आर्थिक लाभ झालेले आहेत. आजपर्यंत ह्या चार वर्षात मला पैशांची कसलीही कमतरता भासली नाही. माझी दोन्ही मुलं आज उच्च शिक्षण घेत आहेत. मुलगी माझी इंजिनिअरिंगला आहे सेकंड इयरला, मुलगा माझा पुण्यामध्ये शिकत आहे. ह्या सगळ्या गोष्टींना मला खूप कष्ट होत होते आणि माझ्या कुटुंबाचं सहाय्य माझ्या कर्मानुसार मिळत नव्हतं. आज मला सगळं सहाय्य मिळत आहे. असे चमत्कारिक लाभ मला झालेले आहेत की ह्या भक्तीत मला ह्या संसारिक सुखाची, पैशांची, ह्या संपत्तीची कसलीही किंमत राहिलेली नाही. माझा आत्मा जो परमात्माला मिळालेला आहे आणि मला जे हवं होतं लहानपणापासून, जे परमात्म्याशी भेटणं, तो परमात्मा मला अक्षरशः साक्षात माझ्या जवळ आलेला आहे. ह्या भक्तीतून जे लाभ होतात ते इतर कुठल्याही भक्तीतून असे लाभ होणार नाहीत. मी ह्या गोष्टीत जेवढं आपणास सांगेन तेवढं कमी आहे. असे परमात्मा स्वतः परमेश्वर आपल्या घरी येतात, आपल्या जवळ येतात. म्हणतात ना, तुझा आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. म्हणतात ते सर्व काही स खरं आहे. आपलं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, पण आपलं लक्ष तिकडं गेलेलं नाही. आज खरोखर माझ्या हृदयात माझे परमात्मा आहेत, माझ्या घरात माझे परमात्मा आहेत आणि माझ्या मार्गातून सर्व काटे माझ्या परमात्मा संत रामपालजींच्यामुळं दूर झालेले आहेत. मी तुम्हाला जेवढं सांगीन तेवढं कमी आहे. फक्त दासीच्या जे काय हृदयात आलं, जे काय लक्षात आलं ते आज मी आपणास सांगत आहे.
या सद्भक्तीमुळे आपल्याला खऱ्या अर्थाने मोक्षाचा मार्ग मिळाला. त्याचप्रमाणे जे आपले सांसारिक दुःख होते त्यातूनसुद्धा आपल्याला परमात्माने एक राहत दिलेली आहे. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या ज्या भगिनी आहेत, ज्या आपल्या मैत्रिणी आहेत, जे आपले नातलग आहेत, त्याचप्रमाणे जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मी काय संदेश देणार सर्वांना? हे तुच्छ जीव मी काय बोलणार? स्वतः स्वतः परमात्मा आलेले आहेत एवढं मी सांगेन. मी स्वतःहून अनुभव घेतलेला आहे. स्वतः परमेश्वर येतात आणि हे सत्य आहे. या कलियुगात ह्या गोष्टी खरोखर हे चमत्कार सत्य आहेत. मी खरोखर सुशिक्षित असूनसुद्धा एवढं कसं सांगत आहे असं आपणास वाटेल, पण खरोखर परमेश्वर येतात, आपल्या आपल्या भक्तांना भेटतात, भक्तीची खरोखर आपल्याला फळ मिळतं. हे सत्य आहे, हे सत्य आहे, अटळ सत्य आहे की परमात्मा येतात. आपण ह्या भक्तीकडं खरोखर डोळे उघडून बघावं. स आणि रामपालजी महाराजांचे जगण्याचे मार्ग आहेत, ज्ञानगंगा आहेत, जे घरोघरी मोफत मिळत आहेत, जे आपणास फेसबुकवरून मागवल्यानंतर आपल्या घरी ते सगळी सतीभक्ती आपल्या हातात मोफत मिळत आहे. इतका प्रचंड प्रसार होत आहे या भक्तीचा. परमात्मा आपल्याला हाक देत आहेत, त्याच परमात्माकडं आपण डोळे उघडून बघावं, त्यांच्या हाकेला आपण साथ घालावी. आपण सर्व परमात्म्याची मुलं आहोत. जे मला जसे फ फळ मिळाले तसं आपणा सर्वांना फळ मिळावं. परमेश्वराकडं आपले पिता आहेत ते, आपण त्यांना हाकेला साथ द्यावी अशी माझी ह्या जीवाची कळकळीची विनंती आहे. एवढंच मी आपणास सांगेन.
जसं आज तुम्ही साधकांना साथ घालत आहात की परमात्मा प्राप्तीसाठी एकदा तरी तुम्ही संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं आहे आणि त्यांच्याकडनं गुरुपदेश, नाम मंत्र, गुरुमंत्र घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं आहे. तर ह्या भावनेतनं एखाद्याला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही एक हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे कित्येक यूट्यूब चॅनल्सवरती सत्संग चालतात, इंस्टाग्राम, फेसबुकवरती सत्संग चालतात. त्यामध्ये आपण सत्संग ऐकावे, कळकळीने त्यांचे एक एक शब्द लक्ष देऊन ऐकावे. त्यानंतर फो फोन नंबरसुद्धा खाली चालतात, त्या फोन नंबरवर आपण कळकळीने मी आपणास विनंती करते ते त्या फोन नंबरवर आपण संपर्क साधावा, पुस्तक मागवून घ्यावेत, त्यांची सद्भक्ती काय आहे हे सत्संग खूप खूप सत्संग ऐकावेत. त्यानंतर आपल्या सगळ्या ग्रंथांशी आपण घरी बसून तुम्ही ते बघा खरं आहे का हे सत्संग सांगतात ते ग्रंथात काय लिहिले ते बघा, खरं आहे का हे सगळं. आपणास ज्या वेळेला पटेल ही भक्ती खरोखरच आहे आणि जे काही संत रामपालजी महाराज परमात्मा सांगत आहेत ते खरोखर ह्या सगळ्या सतग्रंथात आहे, तेव्हा आपण क मी कळकळीची ह्या जीवाची विनंती आहे की आपण संपर्क साधून ते फोन नंबरवरती आपण ही दीक्षा घेऊ शकता. सहज शक्य आहे ते. संत रामपालजी महाराज स्वतः परमात्मा आहेत, आलेत आणि आपल्या हात हाकेला ते साथ घालतात आणि हे सहज शक्य आहे की ह्या युगात आपल्याला परमेश्वर प्राप्तीचा लाभ होऊ शकतो.
जसं तुम्ही सांगत आहात की जो सत्संगाचा कार्यक्रम आहे, जी मुलाखत आज इथे टेलिकास्ट होत आहेत, त्या दरम्यान टी व्हीच्या स्क्रीनवर काही मोबाईल नंबर दिसतात, त्याचप्रमाणे यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम बरेचसे असे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत, तेथेसुद्धा संत रामपालजी महाराजांचे सत्संग प्रसारित होत असतात आणि त्यावेळेस त्या स्क्रीनवर काही मोबाईल नंबर दिसतात आणि त्या मोबाईल नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्ये जिथे संत रामपालजी महाराजांचे नामदान केंद्र आहे त्याचा तिथला पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांशी जुडू शकतो किंवा त्यांच्याकडनं तो अनुग्रह घेऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात किंवा अंदाजे त्यांना किती खर्च येतो?
नाही नाही, या सर्व गोष्टींसाठी अजिबात कुठलेही शुल्क लागत नाही, कसलाही खर्च येत नाही. स्वतः परमेश्वर आहेत. आपण बघावं, डोळे उघडून बघावं, त्यांचे सत्संग ऐकावेत. त्यांचे फोन नंबर येतात, प्रत्येक सत्संगच्या खाली फोन नंबर येतात, संपर्क साधावा. कसलीही इथं शुल्क घेत नाही, कसलाही खर्च येत नाही. या ठिकाणी मोफतमध्ये हे सगळ्या ज्ञानाचा प्रसार होतो आणि मोफत निःशुल्क नामदीक्षा दिली जाते.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.